जाऊ जास्ती कोणी प्रशंसा करायला लागलं की भीती वाटायला लागते म्हणून मी जगन्नाथ पण जेव्हा विचार सांगत होते शेरोशाही करत होते मी पाहत होतो नक्की कोण पण मला वाटतं आपण पुन्हा एकदा दिल्लीत पाठवायचं हे हो आपण मग पक्क केलेलं आहे असं सगळीकडे मला दिसत आहे आताच छत्रपती संभाजीनगरवर येत असताना मध्ये मध्ये काही काही ठिकाणी ट्रॅफिक लागत होत्या गाड्या थांबल्या होत्या मग बाईकवर आपणच कोणीतरी फोटो काढायला येत होतात एक दोन ठिकाणी स्वागतच एक बिघ झाली आणि सगळे सांगत होते की घाबरू नका साहेब यावेळी पुन्हा एकदा आपण महाविकास आघाडीचं सरकार आणि दिल्लीत इंडिया आघाडीचं सरकार बसवल्याशिवाय राहणार नाही हेच वातावरण सगळीकडे आहे अनेक आठवणी आहेत गेल्या पाच वर्षातल्या गेल्या दहा वर्षातल्या मला वाटतं दोन हजार एकोणीसला असंच मी इथे आलो होतो आणि तेव्हा देखील असेच ढग येत होते वारा सुटला होता आणि पाऊस पडेल की नाही पाऊस पडेल की नाही याची सगळ्यांना चिंता होती आणि मी हीच प्रार्थना केलेली की सभा संपू द्या आणि त्यानंतर दोन दोन पाऊस पडला ते पावसाळ्याचे दिवस होते पण आज जे काही झालेलं आहे मला वाटतं मगपासून थोडा झिमझिम पाऊस लागला होता दुपारी बरोबर ना अवकाळी पाऊस होता अवकाळी थोडं नुकसान सगळ्यांचं झालेलं आहे आणि मला तुम्ही सांगा योगायोग आहे की याच्यात काही जोडलेला आहे की सकाळी भाजपची सभा प्रभणीत झाली आणि आज नेमकं नुकसान करणारा अवकाळी पाऊस पण ह्याच मतदारसंघात पडलेला आहे हा काय योगायोग आहे की खरोखर जोडलेलं आहे नुकसान आणि भाजप सगळीकडे जाते तिथे एकत्र कारण गेल्या दहा वर्ष काय काय मी ऐकून आल काय हे मी नाही बोललो तुम्ही बोलताय ठीक आहे पण आपल्या सभेत बोला तर ईडी आणि सीबीआय कोणाच्या घरी पाठवणार नाही निश्चिंत राहतो तुम्ही आणि गळ्यात भगवा असेल किंवा तुकारी असेल मशाल असेल ह्याचा तर कोणी तुमच्या घरी येण्याची पण नाही करत पण आज संपूर्ण महाराष्ट्रात एक जे वातावरण पाहत आहे मी पवारसाहेब स्वतः आपण पाहत आहेत प्रत्येक ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करत आहेत प्रचार स्वरात सुरू आहे उद्दिष्ट देखील फिरत आहेत आम्ही सगळेच कार्यकर्ते म्हणून फिरत आहोत आणि प्रचार सभेत प्रत्येक ठिकाणी दुपारची सभा असो संध्याकाळची सभा असो किती असो काल पण मी पाहत होतो शिर्डी मध्ये होत साधारणपणे त्रेचाळीस डिग्री दुपारची दुपारचं ऊर होत चढलेलं आणि सभा बॅक होती कोणी हल्लं नाही सगळे आपल्या उमेदवारासाठी सगळी मशालीसाठी तिथे एकत्र होते संध्याकाळी नगरमध्ये होतो तिथे तर तुफान गर्दी झाली अक्षरशः टोक दिसेना एवढी गर्दी होती आणि ही गर्दी काही भाड्याने आणलेली लोक नव्हती ही गर्दी बाजूच्या राज्यातून आणलेली लोक नव्हती ही गर्दी धमकून आणलेली लोक लोक नव्हती ही प्रेमामुळे सगळे एकत्र आलेली लोक होती आणि ते प्रेम आमच्यावरच नाही तर या महाराष्ट्रात असलेलं प्रेम सगळे एकत्र येताना आज मी पाहत आहे ही निवडणूक फार वेगळी निवडणूक आहे दोन हजार चौदाच्या निवडणुकीत मी प्रचार केलाय दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत प्रचार केलाय कोणाची तरी लाट होती त्यामुळे एक चेहरा चालत होता एक नाव चालत होतं खूप अपेक्षा होत्या त्या नावाकडून खूप अपेक्षा होत्या एका पक्षाकडून भाजपाकडून सगळ्यांना वाटत होत की अच्छे देणेवाले आहे चांगलं काहीतरी देशात घडवू आपण आम्हाला पण वाटत होतं शिवसेना म्हणून आम्हाला वाटत होतं की आपण आता झालं ते बस झालं काहीतरी परिवर्तन आणायचं आहे देश बदलायचा आहे चांगले दिवस आपल्याला प्रत्येक व्यक्तीसाठी आणायचे आणि त्या व्यक्तीसाठी त्या लोकांसाठी त्या जनतेसाठी आपल्याला आपलं केंद्रात सरकार बसवायचं आहे पण दोन हजार चौदा नंतर जी भाजपा सत्तेत बसली ती एवढं भयानक चित्र आणि रूप घेऊन बसली की असं वाटायला लागलं की हा देश हिताचा निर्णय होता की काय म्हणताच निर्णय झालं ठीक आहे पाच वर्ष कसं बस राज्य आपण पाहिलं मुक्मशाही वाढत चालली सगळीकडे जे काही पकड त्यांना घ्यायची होती ते घ्यायचं निवडणुका मागे निवडणुका जिंकत चाललेल्या राज्या मागे राज्य जिंकत चाललेलं मग महाराष्ट्र असेल उत्तर प्रदेश असेल बिहार असेल गुजरात असेल अनेक राज्य त्यांनी जिंकले बहुमत त्यांच्या हातात आलं आणि बहुमत म्हणजे असं बहुमत देशात काही करू शकतात दोन हजार एकोणीसची निवडणूक आपण ठरवलं होतं पक्क ठरवलं होतं की आपण वेगळं लढायचं तरी देखील चला नॅचरल अलायन्स नॅचरल अलायन्स आपण एकत्र आलो पाहिजे जुन्या आठवणी होत्या भाजपा साहेबांची भाजपा होती आपली शिवसेना होती जसे आपले जुने दिवस होते ते आठवून त्याची आठवण करून देऊन उद्धव साहेबांनी निर्णय घेतला होता की चला आपण पुन्हा एकदा यांना पाठिंबा देऊया पण दोन हजार एकोणीस नंतर जो झाला तो विश्वासघात असा झाला ती आपल्याला दिली होती वचना तिथं पाळलीच नाहीत पण आपल्याला राज्याला पण दिलेली होती वचनं तिथं पाळेच ना उलट आपलं राज्य संपायला निघाली होती ही अशी भाजपा आपण करायचं तरी काय किती दिवस डोक्यावर बसवायची आपल्या हा विचार करून आपण वेगळा एक निर्णय घेतला आणि त्यावेळी आपण दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत महाविकास आघाडीचं सरकार आणलं एकत्र आम्हाला काम करायची संधी मिळाली ते टोपे साहेब सोबत बसलेले आहेत बाजूबाजूला जसं इथे बसतो आम्ही तसं विधानभवनात आज देखील बसतो आणि दोन अडीच वर्षापूर्वी आपण पाहिलं असेल दोन हजार बावीस साली शिवसेना फोडली शिवसेना त्यांनी चोरायचा प्रयत्न केला आपलं नाव चोरलं आपलं चिन्ह चोरलं सगळं जे काही होतं ते घेऊन जाण्याचा प्रयत्न केला चाळीस गद्दारांना घेऊन गेले अनेक खासदारांना गद्दार करायला लावलं सगळं केलं तरी तुम्हाला आज सांगतो मी जनतेचं प्रेम उद्धव साहेबांवर आणि विश्वास जो आहे तो कायम आहे आणि तो अजून वाढत चाललेला आहे त्यावेळी आपल्यासारखी इथे लोक आहेत आणि मंचावर बसण्यासारखे अनेक इथे शिवसेनेचे नेते आहेत नेते आहेत स्वतः भांडूबा आहेत राहुल पाटील जी आहेत त्यांनी आम्हाला त्याच दिवशी सांगितलं होतं ज्या दिवशी पहिली गद्दारी झाली उद्धव साहेबांनी सांगितलं साहेब आमच्याकडे बघूही नका आम्ही निष्ठावंत आहोत आणि निष्ठावंत राहणारच आम्ही तुमचेच आहोत आणि मी त्यांना हेच सांगतो आज गद्दारांवर पण हेच सांगतो अनेक वेळा मला विचारलं जातं जेव्हा समोर समोर आम्ही विधानभरात येतो बसतो मेरे पास गाडी आहे बंगला आहे सत्ता आहे ताकत आहे तुम्हारे पास क्या आहे आदित्य मला विचारतात मी सांगतो मेरे पास जनता आहे आणि तसच बरोबर दोन जुलैला मला वाटत दोन हजार च राष्ट्रवादी काँग्रेस फोडली अनेक लोक तिथे फोडून भाजपात गेले काही लोकांना धमकी दिल्या होत्या चार पाच दिवसापूर्वी की तुम्हाला जेलमध्ये टाकू असं करू तसं करू बरोबर जशी गद्दारी शिवसेनेत झाली शिवसेना पक्ष फोडला तसा दुसऱ्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस साली राष्ट्रवादी काँग्रेस फोडली आणि परिवार एक फोडला त्याचा परिणाम असा झाला आपण पाहताय अजून तिथे त्यांना वाटलं मजबूत सरकार बनेल म्हणजे दोन हजार बावीस मध्ये जी गद्दारी करून घेतली जे खोके खोके सगळीकडे आपण ऐकत असतो एक घोषणा एक पुन्हा एकदा सगळीकडे दिसते अमेरिकेत गेलो तिथे पण मी ऐकलं पन्नास खोके म्हणजे मी त्यांना त्यांनी मला विचारलं की परिस्थिती कशी आहे महाराष्ट्रात मी त्याला बोललो तुम्हाला माहितीये दोन हजार बावीस मध्ये मी त्यांना इंग्लिश मध्ये सांगत होतो इंग्रजीत सांगत होतो दोन हजार बावीस मध्ये आमचा पक्ष पडला ते बोलले येस येस विनो खाऊ खे त्यांच्या भाषेत बोलले ते म्हणजे तिथपर्यंत आपली जी काही सत्य परिस्थिती ती पोहोचलेली पण आज आपण पाहताय मंचावर फौजा खान इथे बसलेले आहेत टोपे साहेब इथे बसलेले आहेत आम्ही आजूबाजूला बसलो असतो विधानभवनात आणि हे जे सरकार चाललेलं आहे आम्हाला वाटलं चला शिवसेना फोडून तुम्हाला मत मिळत नाहीत राष्ट्रवादी काँग्रेस फोडली तुम्ही तरी तुम्हाला जी काही पॉप्युलॅरिटी जे काही तुम्हाला सा, लोकांनी मान्य करून घेतलं पाहिजे आपलं म्हणून समजलं पाहिजे असं तर नाहीच आता त्यांनी दोन हजार चोवीस साली काँग्रेस फोडण्याचा प्रयत्न केला म्हणजे आपल्या राज्यात नक्की किती पक्ष फोडणार किती आमदार फोडणार किती खासदार फोडणार किती नगरसेवक फोडणार किती पदाधिकारी फोडणार हे तोडफोडचं राजकारण चिखल फेकीचं राजकारण ठीक आहे कमळाला चिखलच लागतं पण किती एखाद्या राज्यात चिखल निर्माण करायचा हे आपण आता ठरवायचं आहे आपण आता विचार करायचा आहे की हे राजकारण किती आपण सहन करायचं एका बाजूला हे तोडफोडीचं राजकारण एका बाजूला धोक्याचं राजकारण एका बाजूला धोक्याचं राजकारण धमकावलं जातं जॉई वॉर जेल जॉईन वॉर जेल आज आपण पाहतो दिल्लीमधली आज बातमी आलेली आहे की अरविंद केजरीवाल साहेब तिथे मुख्यमंत्री आहेत दिल्लीचे तिसऱ्यांदा ते मुख्यमंत्री झालेले आहे आणि त्यांना जेलमध्ये डायबिटीज असून पण इन्सुलिन दिलं जात नाहीये डॉक्टरला ना भेटू दिलं जात नाहीये ही अशी परिस्थिती आपल्या देशावर येईल हा विचार आपण कधी केला होता का नव्हता करू शकत आपण म्हणजे एवढं भयानक प्रकारची हुकुमशाही लोकशाही आपल्या देशातील आपल्या राज्यातील हा विचार पण करू शकलो नव्हतो तसंच झारखंड मध्ये आपण पाहतोय हेमंत सोरेन साहेबांना देखील अटक केलेली आहे तिथे तेजस्वी यादवांना धाड पाडलेली आहे अनेक ठिकाणी असं सगळं चालू असताना राजकारण आज देश पाहत आहे की महाराष्ट्र काय करणार महाराष्ट्र कुठचा निर्णय घेणार देशाने तर ठरवलेलं दक्षिण भारत जर आपण पाहिला तर कर्नाटक असेल तामिळनाडू असेल आंध्र प्रदेश असेल केरळ असेल तेलंगणा असेल तिथे तर सांगतायत काँग्रेसचा नारा आहे की भाजपा साऊथ साफ साफर नॉर्थ हाफ साऊथ से साफ आणि नॉर्थ पे हाफ हा नारा एवढ्यासाठी दिलेला आहे कारण दक्षिण भारताने तर दरवाजे भाजपासाठी बंद केलेले आहेत आता उत्तर भारताकडे सगळे मदत आहेत आणि काल जे मतदान झालंय आपल्याला आश्चर्य वाटेल भाजपची जी परिस्थिती आहे ती एवढी चांगली नाहीये मी आपल्याला परत एकदा सांगतो दोन हजार चौदाची निवडणूक एक आशावादी निवडणूक होती दोन हजार एकोणीस ची निवडणूक आपल्याला वाटलं होतं की चला नवीन कधी आपण घडवत आहोत देश वेगळा बदलत आहे देश बदलला आहे हे आपल्याला पण वाटलं होतं एका व्यक्तीला आपण पाचच वर्ष दिली पुन्हा एकदा आपण पाच वर्ष दिली आणि पाहूया ते पंधरा लाख आपल्या खात्यात येतील तरी कधीतरी पण आज दहा वर्ष होऊन गेले तुम्ही मला सांगा पंधरा लाख तुमच्या खात्यात आलेत का कोणाच्या आलेत कोणाकडे मागे कोणाकडे आलेत का हात वरती करून दाखव जरा आलेत नाही आलेत त्यावेळी आपल्याला सांगितलं होतं जसं आता टोपे साहेबांनी आपल्याला आठवण करून दिली बहुत होईल मेहंगाय केमार जीडीपी जर आपण म्हणतो अर्थतज्ञांचा जीडीपी वेगळा पण आपल्या सामान्य नागरिकांचा जो जीडीपी असतो सामान्य माणसाचा जीडीपी असतो गॅस डिझेल पेट्रोल आपल्याला वाटलं होतं की जेव्हा युपीएचं सरकार अर्ध्या रुपयांनी गॅसची किंमत वाढवायची एक रुपयांनी पेट्रोल वाढवायचं वाड़ वाड़ आपण सगळे भाजपच्या मागे लागून चला आज भारत बंद करूया आज महाराष्ट्र बंद करूया आज आपण आंदोलन करूया आपण लाटे लाटे शिवसैनिक रस्त्यावर खायचो भाजपवाद मस्त पहिला जेल भरून आंदोलन करून डब्यात जप बसायचे की फोटो त्यांच्या यायचे पण आज तसं जेव्हा आपल्याला तेव्हा फसवलं होतं आज देशाला ते फसवत आहे बेमानी जी होतं ती देशासोबत होत आहे जी गद्दारी होत आहे ती देशाबरोबर होत आहे आज दादा आपण पाहिलं असेल तर गॅस डिझेल पेट्रोल महाग याच्यावर कोणी चर्चाच करत नाही भाजपकडून मला तुम्ही सांगा गॅसची किंमत दोन हजार चौदा मध्ये किती होती चार सो पार होती ना तेव्हा म्हणजे चारस आसपास होती आता किती आहे बाराशे म्हणजे गॅस वरती गेला की गर्दी केला डिझेल कितीला आहे पेट्रोल आज कितीला आहे आता कदाचित निवडणूक आल्यानंतर तर कमी जास्ती करत असतात पण पाच वर्ष जेव्हा त्यांचं सरकार होता बहुमताचं सरकार होता आपल्याला जी स्वप्न दाखवली होती की आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होणार त्याला धन वापरीस आहे का प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख रुपये येतील जो शेतकरी ज्याचं नुकसान होईल त्याला आम्ही नुकसान भरपाई देऊ पीएम किसान योजना पीक विमा योजना हे सगळे जे काही होतं हे कधीही तुमच्या हातात आणि खात्यात आलंय का आलं असेल तर कोणीतरी इथे येऊन बहुचा जाऊ त्याचा सत्कार करीत आहे जाहीर सत्कार करीत आले कोणाकडे आले नाही बारा रुपये पलीकडे कुठेतरी दोन रुपयाचं चेक आणि त्यांनी झेड सुरक्षा द्या एवढा मोठा चेक तुम्ही आम्हाला दिलेला आहे ते पत्र अनिल देशमुख साहेबांनी विधानभवनात पण आज ही परिस्थिती या महाराष्ट्रावर आलेली आहे आपण पाहत असाल की अक्षरशः थट्टा ओळख होत आपण बोलत असतो की पीक मला भाव नाही ह्याला भाव नाही त्याला भाव नाही आज मुळात आपल्या राज्याला हे लोक भाव देत आहेत का भाजप म्हणून भाव देत का हा विचार तुम्ही करायचा ही निवडणूक ही निवडणूक सुधी नाही आहे ही निवडणूक तुमचं भविष्य हे ठरवणारी निवडणूक आहे ही निवडणूक देश कुठच्या दिशेने जाणार आहे हे ठरवणारी निवडणूक आहे ही निवडणूक कोण देशाचा पंतप्रधान होणार मुळीच नाहीये पंतप्रधान एकच व्यक्ती आपल्याकडे नाही आपल्या शंभर कोटीच्या देशामध्ये इथून समोरून कोणीही पंतप्रधान होऊ शकतं आणि देश दहा वर्ष जसं चाललेला आहे त्याच्यापेक्षा चांगलं चालू शकतं कारण आपली जी भूमिका आहे आपली जी संस्कृती आहे या महाराष्ट्रातली जी संस्कृती आहे ती एकच आहे रघुकुल रीत सदाचली आहे प्राण जाय पण वचन न जाय पण भाजपचे काय वचन जाय पण मोठ न जाय वचन बदलत राहतील तुमचं टार्गेट बदलत राहील प्रचार बदलत राहील पण आमची मतं गेली नाही पाहिजे गेल्या दहा वर्षामध्ये जी स्वप्न आपल्याला दाखवली गेली होती आपल्याला वाटलं होतं बनतील आपल्याला वाटलं होतं की या देशामध्ये प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होईल प्रत्येकाला घराला आपल्याला प्रतिक्षत मिळेल प्रधानमंत्री आवास योजनेतून सगळ्यांना घरं मिळतील मला तुम्ही सांगा या जिल्ह्यामध्ये या परवणीमध्ये कोणाला प्रधानमंत्री आवास योजनेतून घर मिळालेत का मिळाले तिथे इथे शेतकरी बांधू किती आले जरा हातवरती वरती करून दाखवा सगळ्यात तुम्ही कोणाचं उत्पन्न दुप्पट झालं नाही आणि मग काय दादा जीएसटी दहा रुपये राईस प्लेट माझ्या कोणाचा चोवीस ला येत नाही ठरवलं ना तुम्ही पत्ता जरा सांगा तिथे ठीक आहे ठीक आहे बस सगळ्यांची ही भूमिका आणि भावना मी ऐकलेली आहे पण हेच मला सर्वत्र महाराष्ट्रात दिसत आहे कारण आज आज ही निवडणूक जी आहे हे चारशे पाच जे भूत हे सगळीकडे सांगत आहेत मला तुम्ही सांगा तुम्ही कोणी भाजपाला मतदान करणार आहात मग तुम्ही जिंकणार कोण आहे म्हणतो बस ना असंच प्रत्येक आपल्या मतदारसंघामध्ये महाराष्ट्र अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचेच उमेदवार जिंकून येणार हे महाराष्ट्रने ठरवलेलं आहे पण हे जर ठरवलं असेल तर तुम्ही मला सांगा दिल्लीत आज आपण परिस्थिती पाहतोय अरविंद केजरीवालना आठ टाकल्यानंतर सातच्या सात सीट्स त्यांच्या कामामुळे आप आणि काँग्रेस जिंकणार आहे झारखंड मुक्ती मोर्चा ठिकाणी काँग्रेसची जी युती आहे ती झारखंडमध्ये सगळ्या सीट जिंकणार आहे पंजाबमध्ये जर जसं मी सांगितलं तिथे आप जिंकणार आहे अनेक राज्य असेल ममता दिदी तिथे लढत आहेत स्वतः बेंगल टायग्रेस म्हणून लढत आहेत तिकडे तर लढत असताना त्यांच्या जास्तीत जास्त सीट येणार आहेत आपण पाहतोय बिहारमध्ये माझ्याच स्वतःचे तेजस्वी यादव हे योद्धा म्हणून लढत आहेत तिथे पण त्यांच्यासोबत पण गद्दारी झाली होती मग असं सगळं जर चित्र असेल तर तुमच्या मनावर जर सांगितलं जात आहे की तुमचं मत भाजपाला द्यायला तर फुकट जाईल कारण आमचं तर चारशे येणार आहेत तुम्ही मला सांगा भाजपाचे चारशे सोडा तीनशे सोडा दोनशे तरी कुठून येणार आहेत चंद्रावर ना बरोबर अब्की बार भाजपा अब्की बार भाजपा अब्की बार भाजपा आता मला तुम्ही सांगा मग हे चारशे त्यांना सीट सगळीकडे पसरत आहेत ते कशासाठी पसरवत आहेत कशासाठी पसरवत आहेत ऐकून आला सांगा आपल्या कारण एकच आहे त्यांना चारशे सीट एवढ्यासाठीच पाहिजेत कारण दहा वर्ष इकडे जे सगळे जे आपले लोक बसलेत तुम्ही सगळे बसले आपण जे त्यांना करू दिलं नाही संविधानाला हात लावू दिलं नाही ते संविधान त्या भाजपाला बदलायचं आहे तुम्ही हा विचार करा भाजप जी आहे ती महाराष्ट्र विरोधी आहे भाजप जी आहे ती आंबेडकर विरोधी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला लिहून दिलेलं आहे आपला धर्म तो संविधानाचा आपला धर्म म्हणजे संविधान आपली जात म्हणजे संविधान आपली ओळख म्हणजे संविधान आपल्या देशाची जात पाच धर्म जर आपण पाहिला तर संविधान असेल त्या संविधानात आपण सगळे येतो आपले हक्क येतात आपले अधिकार येतात आपली कर्तव्य येतात त्या संविधानाला त्याला हात लावायचा आहे त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान नको आहे भाजपाला भाजपाने लिहिलेलं संविधान पाहिजे म्हणजे त्यांचीच लोक तिथे सत्ता त्यांच्याच लोकांना कॉलेजमध्ये ऍडमिशन भेटतील त्यांच्याच लोकांना जी काही सरकारी योजना असतात तीच पोचतील त्यांच्या घरापर्यंत तुमच्या आमच्यासारख्या लोकांपर्यंत जनतेपर्यंत काही पोचणार नाही हे मान्य आहे तुम्हाला आपण सर्व आंबेडकर प्रेमी जनता आहोत की नाही आपण सगळे संविधानामध्ये विश्वास ठेवत आहोत की नाही आज जर तुम्हाला संविधान रक्षण करायचं असेल त्या संविधानाचं संविधानाला बदलण्यापासून रोखायचं असेल भाजपला तर तुम्हाला ह्या केंद्र सत्तेत तुम्हाला भाजपला रोकायलाच लागेल चारशे पार्ट्या तुम्हाला प्रत्येक सीटवर जाऊन प्रचार करायला लागेल आज मी तुम्हाला नागरिक म्हणून नाही तर प्रत्येकाने या देशाचा योद्धा या संविधानाचा योद्धा म्हणून तुम्हाला आवाहन करत आहे की आपल्याला आपला देश वाचवायलाच लागेल ही जी हुकुमशाही आपण पाहत आहोत की चला आमचं तर आज जा आमच्याबद्दल बोला आमची प्रशंसा करा आमच्या समोर नतमस्तक वान आता आज जा आमच्या पक्षात या भाजपची जी काही भूमिका आहे जी वृत्ती आहे ती जर आपल्याला रोखायची असेल तर आपल्याला त्यांना अडवायलाच लागेल नाहीतर हा देश हुकुमशाहीपर्यंत चाललेला दे आहे हुकुमशाही झालेला आहे की म्हणून आज आपण पाहतोय आमच्या अनेक राजकीय मंडळीमध्ये फोनवर वॉर्निंग इज अ फेगसिस की तुमचा फोन पोलीस यंत्रणा पाहत आहे तुमचा फोन तिथे प्रधानमंत्री कार्यालयात कोणतरी पाहत आहे तुमचा फोन होम मिनिस्ट्रीमध्ये कोणतरी पाहत आहे पण तिथे थांबणार नाही ते लोक आज आम्ही सत्यासाठी लढत आहोत सत्यमेव जयतेसाठी लढत आहोत आणि भाजपा सत्तामेव जयतेसाठी लढत आहे जे सत्यमेव जयतेसाठी लढणारी लोक आहेत त्यांना हे हैराण करत आहेत कोणत्या केसिस्ट टाकत आहेत उचलण्याचा प्रयत्न करत आहेत धमकवण्याचा प्रयत्न करत आहेत हे एवढ्यासाठीच कारण हे सत्य भाजप पचवू शकत नाही पण आज तुम्हाला सांगतो जसं आम्हाला हैराण केलं जात आम्हाला सतवलं जात आम्ही काही घाबरणारे नाही आम्ही तर त्याला सांगतो या वार करायचं छातीवर यायला तयार आहे तुमचा वार मी एकटा घालायला तयार करणार भाजप पण हे वार जे आमच्यावर होत आहेत जे उद्या भाजपाचं सरकार पुन्हा एकदा डोक्यावर बसलं तर हे वार तुमच्यावर पण होतील नागरिकांना पण सोडणार नाहीत कारण प्रचार भाजपचा बदललेला आहे लक्षात घ्या ही धोक्याची घंटा आहे भाजपाचा प्रचार आता कधीही सांगत नाही की विकास करू आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू त्यांचा जाहीरनामा उशी म्हणून आपण वापरू शकतो वरती टॉर्फिल म्हणून आपण वापरू शकतो छत म्हणून आपण वापरू शकतो पण त्या जाहीरनाम्यातला एक सुद्धा गोष्ट खरी नाहीये त्यांना आता हा प्रचार करायला लागतोय की आज विपक्ष काय खात आहे काय घालत आहे प्रचार विचार करा तुम्ही त्यांचे मोठे मोठे नेते होऊन सांगतात मटन मास मच्छी दहा वर्षानंतर तुम्ही जर प्रचार करायला आला असाल तुम्ही काय काय देशासाठी केलं हा पाडा मोजण्याच्याऐवजी तुम्ही सांगताय की विरोधी पक्षातलं कोण काय खात आहे मटन मास मच्छी खात आहे अशी नेते आणि असं सरकार आपल्याला परवडणार आहे का आज आपली देशात जर पाहिलं तर तरुणाई जी आहे तरुण पिढीची आहे ती सर्वात मोठी आहे जगभरात जास्तीत जास्त तरुण पिढी आपल्या देशामध्ये आणि आज हे जास्तीत जास्त पक्ष जे आहेत एनडीए मध्ये एनडीए मध्ये म्हणजे भाजपा आहे ईडी आय टी सीबीआय आहे मिंदी गट आणि फुटलेली राष्ट्रवादी काँग्रेस आहे तिथे पण खरी राष्ट्रवादी काँग्रेस इथे पवार साहेब बसले त्यांच्या सोबत त्यांच्याच हातात आहे आणि खरी शिवसेना ही आपल्या मंचावर आपल्या मनामारत आहे उद्धव साहेबांच्या हातात आहे पण ह्या खऱ्या राष्ट्रवादीला आणि खरी शिवसेना बाजूला ठेवून जे एनडीए मध्ये गेलेले आहेत आपण पाहताय त्यांचा जो प्रकार चालू आहे त्यांचा जो प्रयत्न चालू आहे ही देशाची सत्ता जी आहे ती कामीच करण्याचा आहे ती आपल्या लोकांची आहे पण एनडीएतले पक्ष आहेत ते तुम्हाला भूतकाळात लढवत ठेवतील पन्नास वर्षापूर्वी नेहरू साहेबांनी काय केलं तीस वर्षापूर्वी इंदिराजींनी काय केलं मग अमुक योग्य होते की तमुक योग्य होते हे तोडलं ते बरोबर होतं की ते बनवलं ते होतं पण आज तुम्ही विचार करायचा आहे देशाची जनता म्हणून आणि तरुण लोक म्हणून तरुण तरुणी म्हणून की आपल्या भविष्यासाठी कोण लढतं भूतकाळात लढून खूप काही होऊ शकतं आणि झालेलं आहे पण ते पण विचार करत नाही जे आम्हाला करायचं होतं पन्नास वर्षापूर्वी ते आम्ही देशासाठी केलेले जी धरणा बांधायची होती जी आय आय टी आय आय एम एम्स वगैरे बनवायचं होतं ते नेहरूजींनी बनवलेलं आहे इंदिराजींनी बनवलेलं आहे आपण आपले नेते ह्या आत्ताच्या युगातले काय करतो पुढच्या भविष्यासाठी काय करत हा विचार तुम्हाला करायचा आहे आज तुम्हाला मी विचारतोय इथे शेतकरी बांधव जे आले तर आज खास करून तुम्हाला आवाहन करतोय आपली पाच वर्ष जी आहेत मतदानाचा जर विचार करायचा असेल जास्त वेळ मी घेणार नाही कारण आपल्याला पवार साहेबांना आहे पण मला तुम्हाला एकच उदाहरण देऊन पुढे निघतोय मी तुम्हाला एवढंच विचारायचं आहे गेल्या आप पाच वर्षामध्ये तुम्ही दोन सरकार अनुभवली एक सरकार होतं उद्धव साहेबांचं आपलं महाविकास आघाडीचं तेव्हा आपण पाहिलं होतं देशभरात हिरो देखील टोपे साहेबांसारखे आपले कोविडच्या काळात फिरत होते हॉस्पिटल जात होते जे उद्धव साहेबांचं कौतुक होतं कोविडच्या काळात हे अशा मंत्री मंत्र्यांमुळे होतं अशा सहकार्यांमुळे होतं ज्यांनी न घाबरता या राज्याची सेवा केली आम्हाला हिंमत दिली की चला आपण सगळ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करू आणि मला आठवत एक दिवस असा होता मला वाटतं त्यांच्या मातोश्री स्वतः सिरियस होत आणि त्यावेळी देखील टोपे साहेब आणि उद्दू साहेब चर्चा करत होते मला वाटतं मातोश्रीवरती स्वतः आलेले टोपे साहेब आणि सांगत होते की काय काय करायला पाहिजे ती चर्चा सुरू होती एवढं कमिटमेंट मला वाटतं महाविकास आघाडीचं होतं पण आज शेतकरी बांधवांना विचारते आपल्या महाविकास आघाडीच्या काळात उद्धव साहेबांनी जे वचन दिलं होतं ते वचन एवढंच होत की मी माझ्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करीन देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील होर्डिंगवर कर्जमुक्ती केली होती होर्डिंगच्या कॉन्ट्रॅक्टर बॅनरवाल्यांची कर्जमुक्ती केली होती पण खरोखर खड़ कर्जमुक्ती देवेंद्र फडणवीस साहेबांची कधी झाली होती तुमची केली होती त्याने किती दाखले द्यायला लागायचे हो तुम्हाला ह्याला घेऊन जा पुतळ्याला घेऊन जा नातो आणि मग उद्धव साहेबांनी दोन हजार वीस साली जी कर्जमुक्ती जाहीर केली दोन लाखापर्यंत ज्यांची ज्यांची कर्ज भक्ती ती कर्ज पण माफ केली मुक्त केली झाली होती की नव्हती झाली होती yeah. आणि ती एका बोटावर केली होती तेच बोट तुम्हाला आता मतदानाला वापरायचं आणि जिंकून आहे तर उद्धव साहेबांच्या विचाराच्या व्यक्तीला म्हणजे बंडू बॉसना जो ह्या मतदारसंघाशी महाराष्ट्राशी उद्धव साहेबांशी कधी गदारी करणार नाही आपल्याला आठवत असेल आपल्याला आठवत असेल तारीख बोलतो मतदानाची बोलतो मी बोला दादा बसून घ्या एकच पास एकच पास आता हेच तुम्ही आठवा आज जसा अवकाळी पाऊस झालाय तसा दोन हजार वीस दोन हजार बावीस महाविकास आघाडीच्या काळात देखील अनेकदा गारपीट झाली होती अवकाळी पाऊस झाला होता शेतकऱ्यांना आपत्ती येत होती तेव्हा प्रत्येक वेळी आपली जी प्रशासन होती यंत्रणा होती आपण कामी लावली आणि जेव्हा जेवढी काही मदत आपण करू शकत होतो तेवढी मदत केली होती की के नव्हती की नाही आणि गेल्या दोन अडीच वर्षामध्ये तुम्ही मला सांगा जेव्हा ला जेव्हा अवकाळी पाऊस आला असेल त्याच्यात आम्ही सगळे तुम्हाला तुमच्या बांधावर दिसतोसो शेतात असो मदतीला असो दिसकुछा दुष्काळ असेल ओला दुष्काळ असेल पण या मिंदी सरकारमधून या भाजप सरकारमधून एक तरी मंत्री तुमच्या शेतात आलाय का तुमच्या बांधावर आलाय का एक तरी व्यक्ती तुम्हाला मदत करायला आले का आले कोणी नाही मग शेतकरी म्हणून आपण कोणाचा विचार करणार आज आज कोणाला मतदान <ista> करणार <laughs> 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 बरोबर ना मशाल बस तसंच महिलांनाच विचारत आहे ज्या भाजपाने ज्या भाजपाने गुजरात मध्ये बिल्किस बानू या बाईचा जेव्हा रेप झाला होता तिच्या अत्याचारांवर तिच्या रेपिसवर जो गुन्हा दाखल झाला होता सुप्रीम कोर्टाने त्यांना आठ टाकलं होतं ज्या भाजपाने त्या अत्याचार्यांना ते अत्याचार करणाऱ्या लोकांना बाहेर काढले हो त्यांची आरती ओवाळली त्यांना प्रचार सभेत फिरवलं आणि मग त्यांना नुसतं प्रचार नाही तिकीट देण्याचा विचार केला अशा भाजपाला महिला तरी मतदान करू शकतात का आज भूमिका हीच आहे वंदनी हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे जात आणि त्या अत्याचाराचा जात कुठचाही असो ज्याने रेद केला जात पा न्यारा झालाच पाहिजे आणि जो रेत करेल त्याला फाशीच दिली पाहिजे ही आपली भूमिका आहे आणि ह्या भूमिकेचे आपण आहोत हे असं सरकार करत बसलं पाहिजे आज सरुणाने विचारतो गेल्या दोन अडीच वर्षामध्ये सगळे नोकऱ्या जे आहेत सगळे रोजगार आहेत सी आता पाठवली येताना एक सुद्धा नवा हो, उद्योग आला नाहीये सगळे नवे उद्योग जे येणार होते ते गेले कुठे हो? ना म्हणजे वेदांत पॉक्स पण गेला कुठे होता वर्ल्ड पार्क गेला कुठे होत एअरबस टाटा एअरबस चा पार्क गेला कुठे होत मेडिकल डिव्हाइस पार्क गेला कुठे होता चाळीस गदार पळाले कुठे होते आता कळणं सगळं का तिथे थँक्यू म्हणून पाठवलं होतं मी आज तुम्हाला विचारत आहे की शेतकरी बांधवायला विचारत आहे ही सगळी परिस्थिती बघत असताना महिलांना विचारत आहे तरुणांना विचारत आहे तुम्ही मतदान कोणाला करणार आज ती तुम्हाला की तुम्हाला कोण वाटतं तुमच्या मतदारसंघासाठी दिल्लीत कोणाला पाठवलं पाहिजे आज तुम्हाला विचारत आहे की येणारी जी तारीख आहे मतदानाची तेव्हा तुम्ही कोणाला मतदान करणार आणि जर बॉसला मतदान करायचं असेल तर आपलं चिन्ह कुठचं कुठचा आपलं चिन्ह कुठचं आपलं चिन्ह कुठचं सगळीकडून आवाजही द्या आपलं चिन्ह कुठचं या मतदानाच्या दिवशी ईव्हीएम वर जेव्हा जेव्हा तुम्हाला मशाल दिसेल तिथे मशाला मतदान करा आणि या महाराष्ट्रात पुन्हा एकदा रोष नाही धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद धन्यवाद